श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी समर्थ हे लाखो भक्तांचे दैवत आहेत. त्यांच्या कृपेचा अनुभव लाखो भक्तांनी घेतला आहे. ते कोणावरही कृपा करायला तयार असतात. फक्त आपली श्रद्धा, भक्ती आणि सेवा खरी हवी. सेवा म्हणजे फक्त देवळात पूजा करणे नाही, तर आपल्या कृतीतून, विचारातून आणि आचरणातून स्वामींना अर्पण केलेले प्रेम असते. चला तर मग जाणून घेऊया की कोणकोणत्या प्रकारच्या सेवेने आपण आपल्या स्वामी महाराजांना प्रसन्न करू शकतो. तर पहिलं म्हणजे नामस्मरण. स्वामींचं नाम जपणं ही पहिली सेवा. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, माझं नाम घेतलं तरी मी धावत येतो. त्यामुळे दररोज सकाळी उठल्यावर, झोपण्याआधी किंवा काम करतानाही जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. हे नामस्मरण मनशांती देतं आणि संकट टाळण्यासाठी सामर्थ्य ठेवतं. शक्य असल्यास दररोज 108 वेळा जपमाळेने नाम घ्या. ही सेवा अत्यंत सोपी आणि प्रभावी आहे. दुसरी म्हणजे स्वच्छता आणि सुचिरभूतता. पवित्रतेची सेवा. स्वामी समर्थ हे पवित्रतेचे प्रतीक आहेत. त्यामुळे जेथे स्वामी असतील तेथे अपवित्रता असू नये. घरात देवघर स्वच्छ असावं. रोज त्यात उदबत्ती, फुलं, गंध लावावा. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसावी. तसेच आपले मन आणि शरीरही स्वच्छ असावं. चांगले विचार आणि चांगली कृती यांचाही यात समावेश असतो बरं का. अन्नदान व गरजूंना मदत. करुणेची सेवा. स्वामी समर्थांना अन्नदान फार प्रिय आहे. गरजू, भुकेले, वृद्ध, अपंग यांना अन्न देणे ही सेवा सर्वश्रेष्ठ मानली जाते. दर गुरुवारी किंवा कधीही जमेल त्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, पाणी, फळ किंवा थोडी मदत करा. ही सेवा करताना हे स्वामींना अर्पण आहे ही भावना ठेवा. यामुळे तुम्हाला त्यांच्या कृपेचा अनुभव लवकरच येईल. नामाचा प्रसार. स्वामींचं कार्य पुढे नेणं ही सेवा. स्वामी समर्थांनी आपले कार्य केवळ अक्कलकोटपुरतं मर्यादित ठेवलं नाही, तर त्यांनी जगभरात भक्त तयार केले आहेत. आपणही हे कार्य पुढे नेऊ शकतो. सोशल मीडियावर स्वामींचे सुवचन, अनुभव, गाथा शेअर करा. शेजारी, मित्रमंडळी यांना त्यांचं नाव घ्यायला सांगा. काही वेळा एका साध्या नामोच्चारानेही एखाद्याचं जीवन बदलतं. त्यामुळे नामाचा प्रसार ही एक मोठी सेवा मानली जाते. त्याचप्रमाणे गुरुवार विशेष विशेष सेवा. भक्तीचा दिवस गुरुवार हा स्वामी समर्थांचा खास दिवस.
या दिवशी उपवास ठेवला जातो, गाथा वाचली जाते, अभिषेक केला जातो. दर गुरुवारी स्वामींच्या मूर्तीला दूध, जल अर्पण करा. संध्याकाळी गंध, फूल, कापूर, उदबत्तीने पूजा करा. प्रसाद म्हणून गूळ, पोहे, साखर इतरांमध्ये वाटा. स्वामींचं चरित्र वाचा, त्यात उल्लेख असलेल्या सेवाकृतींनी करा. ही गुरुवारची सेवा त्यांना अत्यंत प्रिय आहे. आत्मसेवा, मनाची शुद्धता ही खरी सेवा. स्वामी केवळ बाह्य पूजेला महत्त्व देत नाही, तर त्यांना हवं असतं मनाचं शुद्धीकरण. कोणालाही द्वेष न करता क्षमा करण्याची वृत्ती ठेवणं, मदत करणे, नम्रतेने वागणे हे सर्व स्वामींना प्रिय आहे. तुमच्या प्रत्येक कृतीत त्यांची आठवण ठेवा. संकटात असलेल्यांना मदत करताना विचार करा, स्वामी माझ्या हातून सेवा करून घेत आहेत. स्वामींची खरी सेवा तर श्रद्धा हीच खरी सेवा. सेवा म्हणजे फक्त कर्म नव्हे, तर ती भक्तीने आणि प्रेमाने केली गेलेली कृती असावी. स्वामी समर्थ आपल्या भक्तांची खरी भावना ओळखतात. तुमच्या मनात जर खरं प्रेम, विश्वास आणि सेवावृत्ती असेल तर ते तुम्हाला नक्कीच प्रसन्न होतील. अनेक भक्तांना याचा अनुभव आला आहे. आज तुमची ही पाळी आहे. गुरुवार हा स्वामी समर्थांचा विशेष दिवस आहे. गुरुवार हा स्वामी महाराजांचा विशेष दिवस आहे. दर गुरुवारी उपवास करा. फळाहार किंवा पाणी या प्रकारे तुम्ही उपवास करू शकतात. स्वामींची गाथा, चरित्र किंवा अक्कलकोट स्वामी लीला वाचा. संध्याकाळी कापूर, उदबत्ती, गंध, फूल अर्पण करा. घरात स्वामी समर्थांचा अभिषेक करा. तुम्ही जल, दूध किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतात. तसेच प्रसाद म्हणून गूळ, साखर किंवा पोहे वाटा. ही गुरुवारची सेवा अत्यंत प्रभावी आहे आणि सोपी देखील आहे. स्वामी समर्थ केवळ बाह्य पूजेला महत्त्व देत नाहीत, तर मनशुद्धी, चांगले विचार आणि परोपकाराला जास्त महत्त्व देतात. कोणाचं वाईट नको विचारायला, क्षमा करा, अहंकार सोडा, शक्यतो मदत करायची सेवा सवय लावा. प्रार्थनेत स्वामींना विचारा, स्वामी माझा उपयोग इतरांसाठी करा, हीच खरी सेवा आहे. स्वामींच्या इच्छेप्रमाणे जगणं. मित्रांनो, सेवा ही एक भावना आहे. स्वामी समर्थ फक्त कृती पाहत नाही, तर ते आपल्या अंतःकरणातील भक्ती पाहतात. स्वामी म्हणतात, तू एक पाऊल माझ्या दिशेने टाक, मी 100 पाऊल तुझ्याकडे धावत येईल. म्हणून ही सेवा सर्वांनी मनापासून करा, नियमित करा आणि श्रद्धेने करा. तर मित्रांनो, या प्रकारे आपण स्वामी समर्थांना प्रसन्न करू शकतो. तुमच्या जीवनात अशा सेवा केल्यावर काय अनुभव आले हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा तरी मोठ्याने म्हणा, जय जय स्वामी समर्थ.